जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. देवेंद्र फडवणीस यांनी राज्यातील महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या विजयासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. काँग्रेसकडून खोटा नॅरेटीव्ह सेट केला, त्याला मतदार बळी पडल्याने त्यांनी भाजपाच्या विरोधात मतदान केले आहे. काँग्रेसने केलेला खोटा प्रचार मतदारांच्या मनातून काढण्यात भाजपा उमेदवार आणि कार्यकर्ते कमी पडल्यानेच राज्यातील आदिवासी जाती आणि अनुसूचित जमातीच्या मतदारसंघातील भाजपाला अपयश आले आहे. त्यामुळे या पराभवांना देवेंद्र फडवणीस हे जबाबदारच नाही, महाराष्ट्रातील ते दूरदृष्टी असलेले नेतृत्व असल्याचे मत भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावितांनी व्यक्त केले आहे. आज पराभवानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत 10 वर्षे मतदारसंघाच्या सेवेची संधी दिल्याबद्दल मतदारांचे आभार मानत आगामी काळात मतदारसंघातील मतदारांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यरत राहणार असल्याचा सांगितले. आगामी विधानसभेत लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवारी निवडीसाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे देखील यावेळी डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लोकसभाच्या या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वप्रथम जनतेने जो जनादेश दिला आहे त्याचा मी सन्मानपूर्वक स्वीकार करते आणि या निवडणुकीमध्ये एक आदिवासी भागात खास करून एक अशी लाट तयार झाली, खरं म्हणजे काँग्रेसचा जो खोटा प्रचार होता त्याची ही लाट तयार झाली की 400 पार झालं तर संविधान बदललं जाईल, आरक्षण काढून घेतलं जाईल आणि या खोट्या प्रचाराला आदिवासी लोक बळी पडले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा जो गैरसमज पसरवण्यात आला तो दुर्दैवानं आम्ही काढू शकलो नाही लोकांच्या मनातून आणि म्हणून हा पराभव या ठिकाणी आमचा झालेला आहे. आणि जसं माझ्याकडे नंदुरबार मतदारसंघामध्ये आदिवासी समाजामध्ये हा गैरसमज तयार करण्यात आला, तसाच इतर मतदारसंघामध्ये SC समाजाचे समाज बांधव आहेत, आदिवासी समाजाचे समाज बांधव आहेत, सगळीकडे हा अशा प्रकारचा एक खोटा नॅरेटिव्ह काँग्रेसने जो सेट केला त्याचा फटका हा या निवडणुकीमध्ये बसलाय असं मला वाटतं. या आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी प्रचंड परिश्रम घेतले, प्रचंड मेहनत घेतली, सर्व मतदारसंघांमध्ये जाऊन तिथला उमेदवार हा निवडून आला पाहिजे, महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी त्यांनी वैयक्तिक ही खूप मेहनत घेतलेली आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मोदीजींनी, आदरणीय देवेंद्रजींनी दोघांनीही सभा घेतल्या आणि मला निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु दुर्दैवानं एक खोटा जो नॅरेटिव्ह संपूर्ण महाराष्ट्रभर जो सेट करण्यात आला काँग्रेसकडून त्याला मतदार बळी पडले आणि विरोधात त्यांनी मतदान केलं, यासाठी देवेंद्रजी अजिबात जबाबदार नाही, उलट त्यांनी तर खूप मेहनत घेतली. महाराष्ट्राला एक अत्यंत हुशार नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींच्या रूपानं मिळाले, एक विजन असलेलं, दूरदृष्टी असलेलं आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करू शकेल असं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी आहेत. आणि त्यामुळे देवेंद्रजी हा जो एवढा मोठा लॉस महाराष्ट्रात झाला याचा ते जरी सांगत असले की मी जबाबदारी स्वीकारतो तरी ते कुठेही जबाबदार नाही. हा एक खोटा नेरेटिव्ह जो सेट करण्यात आला काँग्रेस आणि विरोधी पक्षाकडून, त्याला मतदार बळी पडले आणि त्याच्यामुळे विरोधात जे झालेलं मतदान आहे हे कुठेतरी काढण्यात आम्ही सर्वच जण, महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही उमेदवार म्हणून असू, आम्ही काढण्यामध्ये कमी पडलो असं मला वाटतं. आपण मागच्या 10 वर्षात जे जे काही या मतदारसंघाच्या जनतेला कमिटमेंट केलं होतं, आश्वासनं दिली होती, ती आपण निवडणूक लागण्याच्या पूर्वीच सर्व आश्वासनं ही आपण पूर्ण केली आहे. कधी एखादं काम असेल ते लवकर मंजूर होतं तर त्याचं काम हे सुरू होऊन जातं, कधी कधी काही टेक्निकल बाबींमुळे काम मंजूर होऊन जातं, परंतु ते सुरू होण्यासाठी मधल्या काळामध्ये निवडणुकीची आचारसंहितेचा अडथळा आणला. जसं काही नॅशनल हायवेंना 800-900 कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले, परंतु निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे त्याचं टेंडर प्रक्रिया होऊ शकली नाही आणि म्हणून ते जे काम आहे ते निवडणूक संपल्यानंतर सुरू होणार. परंतु ही जी सगळी कामं आहे ही मी खासदार असताना केंद्र सरकारकडून, आदरणीय मोदीजींकडून ही सर्व कामं आपल्या मतदारसंघात मी मंजूर करून आणलेली आहे आणि हीच कामं पुढचे 2-3 वर्ष चालणार, कारण नॅशनल हायवे सारखी कामं असतात, ही काय एका महिन्यात किंवा एका वर्षात पूर्ण होत नाही, 3-4 वर्ष ही कामं चालतात आणि ही कामं आमच्या काळात मंजूर झालेली आहे. त्यामुळे उगाच कोणीही फुकटचं श्रेय घेऊ नये असं मला या ठिकाणी सांगायचे. सध्या कुठलीही विधानसभेची निवडणूक लढवायचं ठरवलेलं नाही. माझ्या मनात कुठलीही निवडणूक लढवायचं सध्या विधानसभेचं हे नाही. मी पुढची 5 वर्ष आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये मी काम करत राहील, संघर्ष करत राहील आणि मेहनत करून पुढच्या 5 वर्षानंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला आतापासूनच सुरुवात करेन. नंदुरबार लोकसभेमध्ये जो निकाल लागला तो आदिवासी लोकांमध्ये जो एक खोटा प्रचार, एक गैरसमज संविधान आणि आरक्षणाबद्दल पसरविण्यात आला, त्याच्यामुळे लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलेले आहे. जे कोणी पुढारी समजत असतील की हा विजय त्यांचा आहे किंवा त्यांच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार निवडून आलाय, तर त्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे की त्यांच्या गावामध्ये, ते ज्या गावाचे आहे किंवा त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्या गावांमध्ये मला महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळाला आहे. मग ते नंदुरबार शहर असो, नंदुरबार विधानसभा असो, शहाद्याचा सारंगखेडा असो किंवा नांदरखेडा गाव असो किंवा संपूर्ण नंदुरबार विधानसभा असो, सर्वीकडे मला या ठिकाणी लीड मिळालेला आहे. मतदान लोकांनी मला केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी जो उमेदवार निवडून आलाय त्यामध्ये या पुढाऱ्यांचं कुठलंही श्रेय नाही, त्यांचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नाही. हे तर एक खोटा प्रचार जो संपूर्ण महाराष्ट्रभर, फक्त आपल्याकडेच नव्हे, ऑल ओव्हर महाराष्ट्र जो एक खोटा प्रचार, खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात आला, त्याचा परिणाम हा आहे. त्यामुळे कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. सगळा खोटा प्रचार काँग्रेसने केला. कधीही आदिवासींचं आरक्षण निघू शकत नाही. आज जरी नंदुरबारला काँग्रेसचा खासदार निवडून आलेला असला तरी आज केंद्रामध्ये मोदीजींचंच सरकार आहे आणि या पुढच्या 5 वर्षामध्ये लोकांना कळेलच आरक्षण निघालं का, डिलिस्टिंग झालं का, हे पुढच्या 5 वर्षात जनतेला कळेल की काँग्रेस पक्षाने कशा प्रकारे खोटा प्रचार केला. कारण आरक्षण कधीच निघणार नाही हे आम्ही वारंवार लोकांना सांगत होतो, पण लोकांच्या मनामध्ये त्यांच्या अस्तित्वाला घेऊन एक भीती तयार करण्यात आली जी विरोधकांनी केली, एक नॅरेटिव्ह खोटा सेट करण्यात आला, त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. आता विरोधक तर 100 गोष्टी सांगतील, पण प्रामुख्यानं आदिवासी लोकांमध्ये आरक्षणाची भीती जी घालण्यात आली त्यामुळे लोकांनी विरोधात मतदान केलेलं आहे. आणि मणिपूरची जी घटना घडली होती त्याचा तर मी जाहीर निषेध सुद्धा केला होता. आपण सर्व पत्रकार बांधवांना बोलवून पत्रकार परिषद घेऊन मी त्या घटनेचा जाहीर निषेध केलेला होता. ज्या वेळेला मणिपूरचा व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्या 2 दिवसानंतर आमचं संसदेचं सत्र सुरू झालं. ज्या दिवशी संसदेचं सत्र सुरू झालं त्या दिवसापर्यंत म्हणजे 2 दिवसामध्ये सर्व आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यामुळे त्या ठिकाणी बोलण्याचा विषय हा उद्भवतच नव्हता, कारण आरोपींना जर अटक झाली नसती तर 100% मी आरोपींना अटक करा अशी मागणी केली असती, पण संसदेचं सत्र सुरू होण्यापूर्वीच त्या ठिकाणी कारवाई झालेली होती. त्यामुळे या मुद्द्याला काही अर्थ नाही जे काँग्रेस पक्ष खोटा प्रचार करत होतं. फक्त आरक्षण आणि संविधान या विषयामुळेच लोकांनी विरोधात मतदान केले, दुसरं कुठलंही कारण नाही.